नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा विषयावर जो तुमचा मेंदू अक्षरशः हलवून टाकेल. आपण सगळे रोज आपल्या छोट्या छोट्या आयुष्याबद्दल विचार करतो, करिअर, पैसा, मान, सन्मान. पण कधी स्वतःला विचारलं का, या ब्रह्मांडाच्या समोर आपली औकात नक्की काय आहे? आपण राहतो त्या पृथ्वीवर सध्या सुमारे 8 अब्ज लोक आहेत. ऐकायला खूप मोठं वाटतं ना? पण जर हे सर्व लोक एकत्र आणले तर लॉस एंजलिससारख्या शहरात बसू शकतात. हो, अगदी खरं, एवढं मर्यादित आहे आपलं अस्तित्व. धरती मोठी वाटते, पण तिचा व्यास फक्त 13,000 किलोमीटर आहे, तर चंद्राचा व्यास 3,500 किलोमीटर. आपल्या पृथ्वीच्या आत 50 चंद्र सहज मावू शकतात. आता विचार करा, या पृथ्वीच्या समोर आपण कुठे आहोत? आणि मग येतो आपला सूर्य, 15 कोटी किलोमीटर दूर, ज्याचा व्यास तब्बल 14 लाख किलोमीटर आहे. इतका मोठा की त्याच्या आत 13 लाख पृथ्व्या सामावतील. मग आपण कोण? फक्त एका छोट्या ग्रहावर राहणारे क्षणिक जीव, जे या अफाट विश्वात एक धुळीचा कणही नाहीत. आपलं सौरमंडळ एवढं प्रचंड आहे की त्याचा व्यास 287 अब्ज किलोमीटर आहे. पण हाच सूर्य जो आपल्यासाठी इतका मोठा आहे, तोही या सौरमंडळाच्या तुलनेत फारच छोटा आहे आणि ब्रह्मांडाच्या तुलनेत तर अगदी अदृश्य. याहूनही मोठे तारे आहेत मित्रांनो, वेगा, आर्क्ट्युरस, रिगेल, बेटलज्यूस आणि सगळ्यात मोठा स्टीफन्सन 218. त्याचा आकार 3 अब्ज किलोमीटर इतका आहे. या एका ताऱ्यात सूर्यांसारखे जवळपास 9 अब्ज तारे मावू शकतात. विचार करा, आपला सूर्य जो आपल्याला इतका विशाल वाटतो, तो या ताऱ्यासमोर म्हणजे फक्त एक धुळीचा कण. आता कल्पना करा, याहूनही मोठ्या गोष्टी आहेत ब्रह्मांडात. नेब्युला आहेत, कॅट्स आहे, हेलिक्स, ओरायन, ज्यांची रुंदी प्रकाश वर्षात मोजली जाते. आणि त्यानंतर येते आपली मंदाकिनी आकाशगंगा, मिल्की वे. 1 लाख प्रकाशवर्ष रुंद, 400 अब्ज तारे आणि असंख्य ग्रह. इतकी मोठी की पृथ्वी संपली तरी त्यावर काही फरक पडणार नाही. पण थांबा, ब्रह्मांड इथे संपत नाही. आपल्या शेजारी आहे अँड्रोमेडा गॅलेक्सी. ती आपल्यापेक्षा दुप्पट मोठी आहे. पृथ्वीपासून काही कोटी प्रकाशवर्षांवर आहेत अजूनही विशाल गॅलेक्सी, UGC 2855, IC 1101 आणि अल्सिओनियस. या शेवटच्या गॅलेक्सीचा व्यास 1.6 कोटी प्रकाशवर्ष आहे आणि यात मंदाकिनीसारख्या 40 लाख गॅलेक्सी मावतात. आणि आता विचार करा, आपण ज्या ब्रह्मांडात जगतो ते 93 अब्ज प्रकाशवर्ष रुंद आहे. यात 200 अब्ज गॅलेक्सी आहेत आणि त्या सर्वांच्या तुलनेत आपला सूर्य, आपली पृथ्वी आणि आपण काहीच नाही. एक सूक्ष्म कण जो क्षणात निर्माण होऊ शकतो आणि क्षणात नाहीसाही होऊ शकतो. डायनोसर आठवतात का? ते जवळपास 10 कोटी वर्ष पृथ्वीवर राज्य करत होते, पण एका उल्कापिंडानं त्यांचं अस्तित्व संपवलं. त्याचप्रमाणे ब्रह्मांडालाही आपल्याला नाहीसं करायला फक्त एक क्षण पुरेसा आहे.
मग सांगा मित्रांनो, या सर्वाच्या समोर आपल्याला घमेंड कसला? आपण काहीतरी मोठं आहोत असं वाटतं, पण खरं म्हणजे आपण काहीच नाही. आपण आहोत फक्त क्षणभर चमकणारी एक ठिणगी या अनंत अंधारात. तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला स्वतःवर अभिमान वाटेल, तेव्हा आकाशाकडे बघा आणि स्वतःला विचारा, या अनंत ब्रह्मांडाच्या समोर माझं अस्तित्व नक्की काय आहे? जर या व्हिडिओने तुम्हाला विचार तर करायला लावला असेल, तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि विचार करायला लावणाऱ्या व्हिडिओमध्ये.